नमस्कार मित्रांनो, saira vaira channel तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला बेत आहे पुरी आणि छोले. तर आता आपण हा रेसिपी बघणार आहोत. तर आता आपण हे गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कसुरी मेथी आणि ओवा टाकलेला आहे आणि अर्धा एक प अर्धा पळी तेल टाकलेलं आहे. मसुरी मेथी चोळून घ्यायची, म्हणजे बारीक आपल्याला त्यामध्ये हे करता येतात. आता हे आपण असं घट्ट असं मळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि ते मुरायसाठी थोड्या वेळ ठेवतोय. हे रात्रभर भिजवलेले छोले आहेत आणि बघा मस्त असे फुगलेले आहेत. आता तीन कांदे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, आपण कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि टोमॅटो घेतलेत. तर आता हे आपण जे छोले आहेत जे भिजवलेले ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण एका कुकरमध्ये टाकतोय आणि मस्तपैकी त्याला थोडा आता एक दोन आपण शिट्ट्या काढून घेणार आहे. आता बघू शकताय तुम्ही, या कुकरमध्ये आपण शिट्ट्या काढायच्या अगोदर त्याच्यामध्ये आपल्याला हळदी टाकायची आहे, त्यानंतर थोडंसं नमक टाकायचं आहे आणि त्यानंतर आता मस्तपैकी त्याला असं मिसळून घेऊन आता आपण कुकरला शिट्ट्या लावूया. तोपर्यंत आपण आता ओनियन कट करून घेऊया. बघा, त्यानंतर आता आपण अजून लावलेलं नव्हतं कारण की आपलं त्याच्यामध्ये थोडं ते तेजपत्ता टाकायचा राहिलेला. आता हा टोमॅटो छानसा बारीक कापून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, मिरच्या बारीक केलेल्या आहेत आणि कोरिएंडर बिन मस्तपैकी छोटी करून घेतलेली आहे. आता आपण थोडे छोले त्याच्यामध्ये ठेवलेले, आता मस्तपैकी ह्या छोल्याचे थोड्या पेस्ट करून घेऊया. त्यांना त्यामुळं काय होईल, आपली जी भाजी बनणार आहे छोलेची ती एकदम घट्ट आणि एकदम मिळून येईल आणि आपल्याला खाताना बी एकदा छान वाटेल. हे बघू शकताय मित्रांनो तुम्ही की आता आपण हे जे छो छोले ठेवलेले ते आपण मिक्सरवर बारीक केलेले आहेत. आता आपले छोले तिकडं आपण जे छोले मस्तपैकी उकळून घेतलेले होते ते मस्तपैकी शिजून तयार आहेत. आता आपण ते दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता आपण इकडं पुन्हा तीच क तेच कुकर ठेवलेलं आहे, तेल टाकलेलं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत आणि थोडेसं जिऱ्याबरोबर आपण बघू शकताय मोहरी टाकलेली आहे. त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण टाकणार आहोत. बघू शकताय मित्रांनो, यात आपण रेडीमेड पेस्ट टाकलेली आहे, अद्रक टाकलेला आहे, त्यानंतर लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि मस्तपैकी असे हळूवारपणे तेलामध्ये मस्तपैकी हे अद्रक, त्यानंतर जिरा, मोहरी आणि लसूण पेस्ट मस्तपैकी अशी मिसळून घ्यायची. मस्तपैकी मसाल्यांनी तेल बाहेर सोडले पाहिजे तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकताय मंद आचेवर कुकरमध्ये. आता त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे थोडा. कढीपत्त्यानंतर आता आपण बघू शकतो मी चार मिरच्या टाकलेल्या आहेत.
आता आपल्याला पुढे ओनियन टाकून घ्यायचा आहे. बघू शकता आपण ओनियन टाकला आहे छानसा आणि बारीक चिरलेला ओनियन. ओनियन आपल्याला असा करून घ्यायचा आहे की ओनियनने तेल सोडलं पाहिजे. त्यानंतर ओनियन व्यवस्थित जर भाजला किंवा शिजला तर भाजीला एकदम चांगली टेस्ट येणार आहे. आणि कसूर मेथीनंतर आता आपण ही बेडगी मिरची आहे, बेडगी मिरची बेडगी मिरची थोडी टाकून घ्यायची आहे आणि मस्तपैकी असं त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चवीनुसार थोडं मीठ टाकतोय, कारण की आता आपण पहिल्यांदाच छोले शिजवताना थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये कमीच मीठ टाकायचं आहे. मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी घरी करू शकताय, एकदम हॉटेल टाईप आणि जिभेवर अशी रेंगाळत राहणारी चव अशी एकदम मस्तपैकी बनते ही रेसिपी. बघू शकताय जे आपण छोटं करून ठेवलेले छोले ते आता आपण टाकून घेतोय त्याच्यामध्ये. त्यानंतर आता आपण मसाला टाकलेला आहे, जो छोले मसाला आहे, त्यामुळे थो थोडं आंबूस अशी छोलेची चव येते. मसाला ते म्हणजे तसं इन्ग्रेडियंट्स आहेत. त्यानंतर आपण जे छोले आपण शिजवून घेतलेले ते टाकलेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता आपण त्यानंतर जी आपली कोरिएंडर जी छोटी केलेली, बारीक केलेली ती टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण मस्तपैकी शिट्ट्या काढणार. आता आमच्या मॅडमनी पुऱ्या तयार करायला घेतलेल्या आहेत. पुऱ्यामध्ये काप कापलेले आहेत, कारण की आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या खूप छान आणि आकर्षक दिसत आहेत. बघू शकताय मित्रांनो, छोट्या पुऱ्या एकदम, आणि तेलही जास्त राहत नाही आहे, जास्त तेलकट राहत नाही आहे, व्यवस्थित तेल सोडतात आणि तेलामध्ये सोडायला आणि खायला बिन खूप रुचकर लागतात. बघा कशा पु पुऱ्या एकदम मस्तपैकी टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि किती छान वाटत आहेत खायला. अशाच गरम गरम काढून खायला भारी वाटत आहेत. आता आम्ही ताव मारतो या छोले आणि पुरीवर. सोनूला आता दिलेलं आहे प्लेटमध्ये छोट्याशा आणि ती एन्जॉय करते. आमच्या सासूबाई आलेल्या आहेत. सासूबाईला आमची रेसिपी आता कशी वाटते ते बघा. सासूबाई बिन एकदम चवी.